नमस्कार मंडळी, बऱ्याच दिवसांनी आज परत एकदा तुमच्या समोर येतोय, ता म्हणजे एक वेगळो व्हिडिओ घेऊन. आज जिल्हा हौशी क्रिकेट संघटना सिंधुदुर्ग यांच्या हंगामाक सुरुवात होता आणि त्यांचो पहिलो सामनो हा तो सुद्धा कणकवली, त्याच्यासाठी आम्ही इलो कणकवली घसर आणि त्याच्यात नाणेफेक होता. आणि आज मालवण विरुद्ध कणकवली असो ह्यो पहिलो सामनो होतलो, 20 ओव्हरीचो सामनो होतलो. आणि त्या सामन्याचा काही प्रमाणात तुमका मी व्हिडिओ दाखवतलोय की काय कसा काय होता, थोडाफार कसा काय चालता हौशीच आणि हे सगळे वयस्कर माणूस कसे एन्जॉयमेंट करतात हे तुमका बघूक गावतली आणि तुमका प्रेरणा घेऊक गावतली. नक्की पूर्ण व्हिडिओ बघा.
16 करूया, 16.
16 16. 20.
किती किती?
काय ओरी?
हो, विहिरी हा.
विरी 20.
20.
दिवसभर आपलं तो जाऊ ना, एवढं लांब येऊन
खेळा बाकी. 20 खेळा.
नाही, एवढं लांब येऊन खेळा. चला, ओके. एवढं लांब
सगळे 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 गौर करा. ए ए राणे.
चला, नारळ ठेवला.
थांब थांब थांब, वेळा वेळा थांब.
जी ग्राम दैवत ठिकाणदार त्यांका एक मानाचा नारळ ठेवलो असा तो मान्य करून घे.
होय महाराजा. होय महाराजा.
तसंच पुऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या प्रत्येक ग्रामदैवताक पण नारळ ठेवलो तो मान्य करून घ्यावा. आज जिल्ह्यातली हौशी क्रिकेट मंडळी एकत्र येलेली आहे. पहिलो या हंगामातलो पहिलो सामनो आज कणकवली विद्या मंदिरात खेळाचो असा.
होय महाराजा.
कसल्याही प्रकारची इडापिडा असा ती तुझ्या पायाखाली घालूची. सगळ्या हौशी कलाकारांका जे ज्येष्ठ हत ते सगळ्यांका ताकद देवची खेळाची आणि सगळ्यांनी आपापली जबाबदारी पार पाडून सगळ्यांका एकामेकाक सहकार्य करून व्यवस्थित सामनो होवची ही बुद्धी देवची. तशीच आजपर्यंत जशी ही संघटना उभी आहे तशी ही भरभरान प्रगती होत जाऊन वाढत राहाने आणि सगळ्यांका चांगली बुद्धी दी की एकत्र राहान, एकत्र सामने खेळाने आणि सगळ्यांचं आरोग्य ठणठणीत ठेव. असेच सामने आठवड्यात महिन्यात होत राहाने आणि ह्या जिल्ह्याचं नाव जगभर पसराने रे महाराजा.
गणपती बाप्पा.
तर आज हंगामाची सुरुवात होता आणि आज कणकवली पहिलो सामना होता, कणकवली वर्सेस मालवण. तर ह्या सामन्यात विद्या मंदिरात सुरुवात होता आणि त्याची नाणेफेक होता. आजच्या ह्या वर्षी 2025च्या हंगामातलो पहिलो सामनो कणकवली विद्या मंदिरात होता, त्याची नाणेफेक होता.
राजू पेंडुरकर.
राजू पेंडुरकर सरांच्या हस्ते आणि मालवणचे कॅप्टन रिजवान शेख आणि कणकवलीचे कॅप्टन जे जिल्हा हौशीचे अध्यक्ष अनिल हळदिवे सर यांच्या उपस्थित होता.
कोण मागता?
लिंबू.
ते हौशीचे शकील शेख कणकवली ज्यावेळी त्यावेळी नाव भरपूर गाजलेलं होतं, आता पण गाजतं अजून नवा. म्हणजे वय वय गेला तरी नाव गाजायचं का थांबणार नाही हा. तसे आमचे शकील शेख आहेत. आणि आज तुमका बरेच गावतले मेंबर. हे आमचे मालवणचे रिजवान शेख आहेत, हे पण असेच आहेत, वय वर्ष 55 पार, पण अजून खेळात जोश तसोच. तर नाणेफेक झालेली आहे आणि कणकवली नाणेफेक जिंकलेली आहे, तुम्ही बघलासच कणकवलीचा लिंबू असाच आपल्याकडे. तर नाणेफेक जिंकान आमका मालवणवाल्यांका पहिली क्षेत्ररक्षण इला आणि कणकवलीवाले पहिले आमचो पेट काढूच्या इराद्यान बॅटिंग करू गेले आहेत. आता बघूया किती करतात ते 20 ओव्हरीत. आमचे बबलू शेठ असतच स्कोअर थांबव, बघूया आता किती होता कायदा. मंडळी 10 ओव्हर झाले, 10 ओव्हरीत 60 रन्स केले नाहीत कणकवलीवाल्यांनी. किती विकेट गेले? 6 विकेट. एक वेळचो नामवंत मालवणचे क्रिकेटर उमेशजी मांजरेकर स्कोरर म्हणून काम करतात आज. तब्येत थोडीशी डाऊन हा, त्यामुळे त्यांना ग्राउंडमध्ये घावता नाही आज. आज ते स्कोरर म्हणून काम करतील आजचा दिवस, नंतर परत असतच ते. तर 6 आउट 60 रन झाले 10 ओव्हरीत. अजून 10 ओव्हरी होत. आता टी टाइम झालो, थोडक्यात ड्रिंक ड्रिंक करून म्हणजे सॉफ्ट ड्रिंक पाणी पिऊन परत मैदानात. कणकवलीकरांनी मस्त सोय केली या, आवळा सरबत आणि कोकम सरबत. हे बघा, ह्या आवळा सरबत हा, ह्या घ्यायचा आपल्या हव्या तेवढा आणि थंड पाणी मस्त मिक्स करून आवळा ज्यूस नाहीतर कोकम ज्यूस प्यायचा. बरोबर किती आले?
120 38 37 38 ते विन करू का?
137. किती आउट? 20 ओव्हर नंतर 9 आउट, 137 झाले, 138 टू विन. बघूया आता ब्रेक घेऊन परत मालवणची.
मालवण बॅटिंग करतले 10 मिनिटानंतर.
ओके, 10 मिनिटानंतर मालवणवाले बॅटिंग करतले. आणि संदीप धुळे इलेले हत, हे खा हिरो बनान इलेले हत.
वयाच्या एवढ्या वयामध्ये तुम्ही आता खेळताय, काय सांगाल?
57 वर्ष मला तर वाटत नाही. मी मैदानावर आलो तर मला 40 वर्षाचं वाटतं.
मला समोरचे 40 वर्षाचे वाले त्यांना मी लाजवेन असं पण मी किपिंग केली आणि गोलंदाजी आता मी फलंदाजी करीन, दाखवेन आहे ना काय आहे ते. 57 वर्ष असो मैदानावर आलो तर मला तरुण पण येतो आणि घरी गेल्यानंतर म्हातार पण येतो.
तरुणाईला काय सांगाल?
तरुणांना आता हे हाच संदेश आहे ना. म्हणजे आता ह्या वयात आम्ही 57 वर्षी आम्ही एवढी 20 वरी किपिंग केली, कडक उन्हात बॉलिंग टाकली 4 ओव्हर. परत उमेशचा बाहेरून ऐकून मी आधी थोडा रिलॅक्स झालो आणि तो पण बाहेरून फिल्डिंग लावत होता आणि मी पण फिल्डिंग लावत होतो. सगळ्यांचा मिक्स कंट्रोल करून आम्ही 20 वर 20 षटकांचा सामना समाप्त केला. आता आम्ही फलंदाजी करू, पुढची अध्यक्ष बोलतील.
या ठिकाणी आमच्या विरुद्ध कणकवली तालुका हौशी विरुद्ध मालवण तालुका हौशी, आमचे सन्माननीय तालुकाध्यक्ष मालवणचे रिजवानभाई शेख, त्यांचे अनेक सहकारी दिग्गज असे उमेश मांजरेकर असतील, मंगेश धुरी असतील, लारा असतील, त्याचप्रमाणे आपले राजू असतील आणि मांजरेकर कंपनी असेल. आज या ठिकाणी हौशीला 6 वर्षे पूर्ण झाले आणि 6व्या वर्षाचा पहिला सामना, पहिला क्रिकेटचा मोसम कणकवलीत आम्ही सुरुवात करतोय. स्वयंभू रवळनाथाच्या ह्या भूमीमध्ये, भालचंद्रांच्या भूमीमध्ये पवित्र ठिकाणी या वर्षी सुरुवात आम्ही इथून करत आहोत. वर्षभरात होणारे सर्व कार्यक्रम असतील, लहान मुलांचे कार्यक्रम असतील, लहान मुलांचं शिबिर असेल, अंडर 16चे टुर्नामेंट असतील, गेट टुगेदर असेल, त्याचप्रमाणे त्या जिल्ह्याची टुर्नामेंट असेल, गायनाचा कार्यक्रम असेल, असे अनेक कार्यक्रम, सामाजिक उपक्रम ह्या माध्यमातून राबवतोय. आपल्या माध्यमातून आम्हाला एवढंच सांगायचं आहे की आयुष्य हे म्हातारपण फक्त वयात असतं, ज्याचं मन तरुण असतं तो कधीही म्हातारा होत नाही. ह्या रिजवानभाई तुम्हाला सांगितलं. आज ज्या ठिकाणी तुम्ही प्रश्न त्यांना विचारलात, वयाच्या 97 वर्षी तुम्ही एवढं चांगलं क्रिकेट का खेळू शकतात, त्याचप्रमाणे त्यांनी सुद्धा असं उत्तर दिलं मिश्किलपणे की मी ज्यावेळी मैदानात असतो त्यावेळी मी 22 वर्षाचा असतो आणि मैदानाच्या बाहेर जातो त्यावेळी माझं वय मी मोजतो त्यावेळी 60 असतं. ह्या आपल्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की येणाऱ्या काळात हौशीच्या माध्यमातून सार्वजनिक क्षेत्रामध्ये जेवढे कार्यक्रम असतील, सांस्कृतिक असेल, क्रीडा असेल, सामाजिक असेल, त्या क्षेत्रामध्ये हौशीचं नाव मोठं ज्याप्रमाणे झालं ते त्या दुप्पट ताकदीने आम्ही भविष्यात करणार आहोत. त्याचप्रमाणे आरोग्य शिबिर होईल, त्याचप्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रम होईल. तरुणाला एवढंच आम्ही संदेश देईन की ज्यावेळी आम्ही वयाची 65वी गाठून सुद्धा एवढ्या प्रकारचं आम्ही जर समाजात काम करत असू तर आमचं अनुकरण तुम्ही केलं पाहिजे. नुसतं मोबाईलमध्ये आणि इतर गेमामध्ये न जाता समाजाला आपण काहीतरी द्यायला लागतो, एवढी सूचना आम्ही आमच्या माध्यमातून करू शकतो. आणि भविष्यात ज्या ज्या प्रकारचा कार्यक्रम होईल त्या त्या प्रकारचा कार्यक्रम करू आणि सगळ्यांच्या माहितीसाठी ह्या वर्षाला आम्ही संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये क्रिकेटमय करू, एवढं आम्हाला नक्की.
कणकवली जेवणाची सोय उत्तम केली आहे. बरा रे भाऊ,
एक नंबर, एक नंबर.
व्यवस्थित मा कणकवलीवाल्यांनी सोय मस्त केली. हे बघ, 4 जीवदाना घेऊन कुदव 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 रे आमका. मग 4 जीवदाना गावली.
मस्त जेवणाची सोय सुंदर. पत्रकार महाशय पण इले हत.
पावलं का?
हळदिवे साहेब, उत्तम सोय केला जेवणाची, मस्त.
धन्यवाद.
रसोआ मस्त पैकी, सुक्या पाव आणि राईस असतो तो बघूया. आपा ओके मा एकदम. चला, मालवणवाले जेवण झाले, आता कणकवलीवाले बसले हत. हळदिवे साहेब, जेवा व्यवस्थित, पोटभर पोटभर जेवा सगळी मंडळी. आपा लवकर उठ आता, जेव जेव आता, काय तुका होता बसा होता. चला, आता मालवणची बॅटिंग हा, ओपनिंग जोडी लेफ्टी अँड राईटी रवी मालवणकर आणि आचरेकर.
अनिल शकील. Yes. Bowling. ठीक आहे, चल, झाला, गेला तर गेला. एक विकेट, एक विकेट.
शाबाश.
बॉल गेले.
वेलकेप वेलकेप शाबास.
Good bowling.
बॉलिंग रे बॉलिंग, शाबास, मस्त.
अध्यक्षांका बरा वाटा होया म्हणून मालवण टीमने हरान घेतलं आणि कणकवली टीम
मालवण टीमने हरण घेतलाय आणि कणकवली टीमने वाघ घेतलाय.
मजा आली. क्रिकेटचा विजय झाला, क्रिकेट जिंकला.
क्रिकेट जिंकला.
कसा वाटला? या हंगामातली पहिली मॅच झाली, कणकवली विजय झाला, कसा वाटला तुमका?
आमच्या हंगामातली पहिलीच मॅच अशी झाली, रंगतदार एवढी झाली की आमचे सहकारी मालवणवाले अगदी अटीतटीचा सामना खेळला. साधारणतः 7 बाद त्यांचे 79 रन झाले होते आणि त्यांचे 2च विकेट पडले होते. आम्हाला आशा होती, परंतु आम्ही शेवटपर्यंत फाईट देऊन कणकवलीवासियांनी ह्या सामन्यामध्ये विजय मिळवला, तो लाजवाब होता. दुसरी गोष्ट, खेळतेवेळी कुठेतरी खेळामध्ये एक रंगत अशी आली की आम्ही सिनियर लोक असून सुद्धा एकामेकाला समजून घेऊन हा विजय मिळाला. हा आनंद आमचा जरी असला तरी ह्या दोन्ही संघांचा विजय आहे, एवढी गोष्ट खरी आहे.
हौशीचा विजय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके, चला, मला परमानंद झालेला आहे.
नाव काय तुझा? हा, आर्यन तांबे यांनी पंचगिरी केल्यान. ये मित्र ये. तुझं नाव काय? प्रणव तांबे. तांबे बंधू मी, तांबे बंधूंनी पंचगिरी केल्याने आणि आर्यनने आपल्या जास्तीत जास्त जे आज व्हिडिओग्राफी केलेली आहे मोबाईल तर्फे, तो आमचा कॅमेरामॅन आर्यन होतो. त्याबद्दल आमच्या Tatyancha Malvan या चॅनलकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि thank you, धन्यवाद.
हे बघ, बॅटे आहे सगळे.
तर आज या हंगामातली पहिली जिल्हा हौशीची मॅच झाली, 20 ओव्हरची मॅच होती. त्यात कणकवली जिंकला. मालवण संघाची पहिली 10 ओव्हरमध्ये चांगली बॅटिंग झालेली कणकवलीच्या मानान, पण नंतरच्या 10 ओव्हरीत बॅटिंग ढेपाळली आणि ह्यो संघ आम्ही हरलो मालवणवाले. पण क्रिकेटचो विजय झालो. एवढे 50, 60, 65, 70 वर्षापर्यंत प्लेअर होते आणि ते चांगले खेळत होते व्यवस्थित क्रिकेट. तर असे म्हातारे आमच्यासोबत खेळतात सगळे. आता आम्ही पण म्हातारच झालो, तुमचं तात्या म्हणजे. तर अशा प्रकारे आज मॅच झाली, सुंदर झाली. आजचा व्हिडिओ जर तुमका आवडलो तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच वेगवेगळे आगळे वेगळे व्हिडिओ तुमका आमच्या चॅनलपासून बघू गावतले. धन्यवाद आणि हॅपी दिवाळी सगळ्यांका.
हॅपी दिवाळी, देव बरं करो.